नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. सांगली जिल्हा बँकेच्या इतिहासातील सर्वात मोठी चोरी. 22 लॉकर्स फोडले, 7 किलो सोने, 20 किलो चांदी लंपास. चोरांकडून शितापीने पुरावेही नष्ट. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या झरे शाखेत काल रात्री मध्यरात्री चोरट्यांनी 22 लॉकर फोडले. सुमारे 7 किलो सोने, 20 किलो चांदी व मोठी रक्कम चोरी झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सीसीटीव्ही बंद करून डीव्हीआर नेल्यामुळे चोरी पूर्वनियोजित असल्याचे स्पष्ट झाले आहे. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या झरे, तालुका आटपाडी शाखेत चोरट्यांनी स्ट्रॉंग रूम फोडत लाखोंचा ऐवज लंपास केला आहे. तब्बल 22 लॉकर्स फोडत चोरट्यांनी सुमारे 7 किलो सोने, 20 किलो चांदी आणि मोठी रक्कम लंपास केल्याने आता जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. तर चोरांनी हँडग्लोव्ज, तंत्रज्ञान आणि प्लॅनिंग करत चोरी करत पोलिसांनाच थेट आव्हान निर्माण केले आहे. सध्या घटनास्थळी पोलीस पथक दाखल झाले असून श्वान पथक आणि इतर तंत्रज्ञानाचा वापर करून चोरीचा तपास वेगात सुरू केला आहे. तर जिल्हा बँकेच्या इतिहासातील सर्वात मोठी चोरी अशी चर्चा आता जिल्हाभरामध्ये रंगू लागली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की झरे येथील बसस्थानक परिसरातील तुकाराम नाना पडळकर यांच्या मालकीच्या इमारतीत जिल्हा बँक भाड्याने कार्यरत आहे. काल रात्री अज्ञात चोरट्यांनी पूर्वेकडील बाजूची खिडकी कटरने कापून बँकेत प्रवेश केला. अत्यंत सराईतपणे चोरट्यांनी कटरच्या सहाय्याने स्ट्रॉंग रूममधील तब्बल 22 लॉकर्स फोडले. ग्राहकाचे लॉकरमध्ये असलेले सुमारे 7 किलो सोने, 20 किलो चांदी आणि मोठी रोकड असा कोट्यवधींचा ऐवजही लंपास झाला आहे. ही धक्कादायक घटना आज सकाळी बँकेचे कर्मचारी कामावर आल्यानंतर उघडकीस आली. चोरट्यांनी चोरी करताना पकडले जाऊ नये यासाठी पूर्ण खबरदारी घेतल्याचे दिसून आले आहे. बँकेत प्रवेश करताच त्यांनी सर्वप्रथम सीसीटीव्ही कॅमेरे बंद पाडले. तसेच संशयास्पद हालचाली रेकॉर्ड झालेला डीव्हीआर देखील सोबत नेला आहे. तर तपासात आपल्या हाताचे ठसे उमटू नयेत यासाठी हँडग्लोव्हचा वापर चोरट्यांनी केला असल्याचे आता तपासात निष्पन्न झाले आहे. विशेष म्हणजे याच बँकेत एक वर्षापूर्वी चोरीचा अयशस्वी प्रयत्न झाला होता. तरीही सुरक्षेबाबतच्या त्रुटी कायम होत्या का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या चोरीची बातमी वाऱ्यासारखी पसरताच बँक ग्राहकांनी शाखेबाहेर मोठी गर्दी केली होती. आपली आयुष्यभराची पुंजी आणि दागिने चोरीला गेल्याने ग्राहकामध्ये प्रचंड चिंतेचे आणि संतापाचे वातावरण बनले होते. पोलीस निरीक्षक विनय बहिर यांच्या मार्गदर्शनाखाली रात्री उशिरापर्यंत पंचनामा आणि गुन्हे नोंदवण्याचे काम सुरू होते. बँकेचे लॉकरमधील ठेवलेल्या सोन्या चांदीच्या नुकसान भरपाईबाबतचे धोरण स्पष्ट नसल्याने ज्यांचे लॉकर फुटले आहेत ते ग्राहक हवालदिल झाले आहेत. पोलीस आता परिसरातील अन्य सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक माहितीच्या आधारे चोरट्यांचा शोध घेत आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास आटपाडी पोलीस करत आहेत.